50ला 3. हे ॲक्च्युली आहे, तुम्ही हे नॉनस्टिकवरती म्हणजे स्क्रॅचलेस घासायला जो काथा यायचा आधी त्याचं हे आता थोडंसं अपग्रेडेड व्हर्जन आहे आणि हे सध्या सोशल मीडियावर फारच तुम्ही बघितलं प्रसिद्ध आहे, ट्रेंडिंग आहे.
प्रसिद्ध झालं.
सो हे तुम्ही त्यांच्यावर सोप ठेवा, तो ड्राय झाला तुमचा सोप की ह्याच्यात भरा आणि पॅक करून तुमच्या मस्त.
कुठे प्रवासाला भरतो
येस, प्लास्टिक बिस्टिकची पिशवी कॅरी करायचा झंझटच नाही.
नाही.
ओके, हे ब्लॅक हेड रिमूव्हर आहे. हे कसं आहे?
50 आहे, हे पण 50 आहे.
50 रुपयाला आहे. त्याच्यात दोन ऑप्शन्स आहेत. हे सिलिकॉनचं आहे, यात तुम्ही फिंगर हे करून वापरू शकतात. हे जे आहे ना ते तुम्हाला सोशल मीडियावर किंवा ऑनलाईन फार दिसतं. ह्याच्यात तुम्हाला सोप भरायचा आहे, तुमचा जो लिक्विड सोप आहे तो, आणि हे जे तुमचं स्क्रबर आहे ते इथे राहतं. सो जेवढा पाहिजे तेवढा घेतला, इथे पाणी मी यूज केलं असलं की परत तो ड्राय करून इथे ठेवला. सो हे 100 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला पण आहे.
क्वालिटी चांगली आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते. आज सुद्धा असंच एक 35 वर्ष जुनं ठिकाण आपण एक्सप्लोर करणार आहोत. तसं ते ठिकाण नाही आहे, एक छोटासा स्टॉल आहे, पण तिथे जे काका आहेत ते गेले 35 वर्ष सातत्याने तिकडे विक्री करतायत. आपण dadar मध्ये आहोत. मागे तुला दिसतंय तर ते प्रसिद्ध आणि लँडमार्क असलेलं प्लाझा थिएटर आहे, प्लाझा सिनेमा आहे. माझ्या उजव्या हाताला ऑब्व्हियसली आहे ते आपलं श्री शिवाजी मंदिर माझ्या उजव्या हाताला आहे आणि डाव्या हाताला आहेत त्या काकांचं दुकान. सो तिकडे अगदी फार प्रसिद्ध आहेत ते. तिकडे अतिशय गोतावळा असतो, गर्दी असते. आज जरा कमी असल्यामुळे आज आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत. अगदी छोट्यात छोटी गोष्ट ती घरात उपयोगी असणारी, गृह उपयोगी अशा बऱ्याच वस्तू त्यांच्याकडे मिळतात. गॅजेट जे ऑनलाईन दिसतात ते त्यांच्याकडे स्वस्त दरात मिळतात. सो काय आहे ऑप्शन, चल पाहूयात. dadar चा वर्दळीचा रस्ता आहे, त्यामुळे माणसं येणार जाणार आहेत, कॅमेऱ्याला क्रॉस सुद्धा करणार आहेत. सो प्लीज बेअर करा. काका आहेत माझ्यासोबत.
हो हो, नमस्कार.
सो नमस्कार. खूप ऐकलंय तुमच्या दुकानाबद्दल.
खूप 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 आहे.
किती वर्ष झाली?
कमीत कमी 35 वर्ष झाली मला या ठिकाणी.
35 वर्ष. आणि मग हेच म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी विकत, काय केलेली सुरुवात कशापासून?
वेगवेगळे वेगळे सुरुवात पाहिजे धागा, बटन बिटन हे त्याचे हो, या काय.
अच्छा, त्याच्यापासून केली होती आणि हीच ठिकाणे इथेच विकता. ठीक आहे. सो अगदी 20 रुपयापासून 10 रुपयापासून गोष्टी इथे सुरू होतात. जसं मी म्हणाले तसं की अगदी लोक इथे येतात जातात आहेत, सो ते येणारच आहेत, आम्ही कोणाला थांबवणार नाही आहोत. 10 रुपयांपासून वस्तू सुरू होतात, गृहोपयोगी वस्तू आहेत. सो ऑल काकांचं आहे, तर काकाच सांगणार आहे मला काय काय आहे तुमच्याकडे.
हो, अच्छा. आता मी तुम्हाला प्रथमतः हे माझ्याकडे आईस हे ह्याचं वॉशिंग मशीनमधलं हे क्लीनर आहे.
वॉशिंग मशीन क्लीनर आहे, म्हणजे आपलं वॉशिंग मशीन क्लीन करायला लागणारे हे वड्या असतात.
हो, क्लीनर लागणार आहे.
जेव्हा आपण कपडे धुतो पण वॉशिंग मशीन क्लीन करायला ही वडी, एक वडी टाकली तरी ही 10 रुपयाला एक वडी आहे.
ती 10 रुपये एक आहे, 20ला 2.
येस. आणि
वॉशिंग मशीन बॉल नाही, पण माझ्याकडे संपलेले आहेत.
अच्छा, वॉशिंग मशीन बॉल्स काय असतात?
आपला कपडे गुंडाळत नाही.
गुंडाळत नाही. ओके, ते एकामेकांमध्ये अडकत नाहीत, ते गुंतत नाहीत, म्हणून त्याला सेपरेटर असे बॉल्स येतात, ते सुद्धा त्यांच्याकडे मिळतात.
नाही, सेपरेट.
ते कितीला असतात?
50ला 5 आहे.
50ला 5 आहेत. आणि मग हे बघा, असा वास आहे. ऑनलाईन मिळणाऱ्या काही वस्तू सर्वच त्यांच्याकडे दिसतात आणि त्या ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
मी देतो.
तर हे सध्या ऑनलाईन फार फेमस आहे. हे आता तुम्ही सांगा की हे सध्या काय करतं ते.
भरपूर सेल आहे त्याला.
हा,
म्हणजे दुसरं 20 रुपये एक, 50चे 3 देतो. पहिले 20 रुपये एक आहे, आता जरा भाव कमी झाले म्हणून मी कमी करायचा प्रयत्न केला.
50ला 3 हे ॲक्च्युली आहे. तुम्ही हे नॉनस्टिकवरती म्हणजे स्क्रॅचलेस घासायला जो काठा यायचा आधी, त्याचं हे आता थोडंसं अपग्रेडेड व्हर्जन आहे आणि हे सध्या सोशल मीडियावर फारच तुम्ही बघितलं प्रसिद्ध आहे, ट्रेंडिंग आहे, तुम्हाला सर्रास हे मिळेल, पण ते ऑनलाईन महाग मिळतं.
नॉट घासायला आपलं प्रसिद्ध झाले.
इकडे 20 रुपयाला एक आहेत, 50ला 3 देतात काका. सो ही एकदम बेस्ट डील आहे. आणि हे एक अगेन मी हा शॅम्पू ब्रश आहे.
हे आपला आंघोळ,
ह्यात शॅम्पू किंवा इवन तुमचा बॉडी वॉश जो असतो तो त्याच्यात टाकायचा आणि तो सिलिकॉन आहे त्यामुळे तो अंगाला फार सॉफ्ट आहे.
हो, तो टाकायचा आणि
हा अगेन त्याला असं बघा स्क्रॅच पडत नाही, त्याला होल्डर आहे.
स्क्रॅच पडत नाही अंगाला.
आणि कसं आहे हा 100 रुपये आहे.
हा 100 रुपये.
आणि काकांकडे 3-4 वस्तू घेतल्या तर ते अगदी हसतमुखाने बार्गेन सुद्धा करतात, कमी जास्त.
हो,
तेव्हा त्यांची स्माईल इतकी गोड आहे की तुम्ही 10 रुपये जास्तच द्याल त्यांना.
नाही,
तर असे बरेच ऑप्शन्स आहेत. हेअर रिमूव्हर आहे, एपिलेटर सारखा आहे तो, मोशन मध्ये एपिलेटरच आहे ॲक्च्युली. हे बघा, गरम पाणी घेऊन.
गरम पाणी लावून हे
आणि हा कसा आहे, 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला ऑनलाईन जे मिळतात ते त्यांच्याकडे सहज उपलब्ध आहेत आणि स्वस्त दरात आहे. परत परत सांगते मी.
आणि हा जो आहे ना, याला प्रवासाला साबण ठेवण्याकरता,
अच्छा, सोप केस आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही तो कॅरी करू शकता. अनेकदा साबण ओला राहिला की तो ड्राय होत नाही, सो हे तुम्ही त्यांच्यावर सोप ठेवा, तो ड्राय झाला तुमचा सोप की ह्याच्यात भरा आणि पॅक करून तुमच्या मस्त.
कुठे प्रवासाला भरपूर
येस, प्लास्टिक पिस्टिकची पिशवी कॅरी करायचा झंझटच नाही.
जरूर नाही आहे.
आणि हे कसं आहे, 100 रुपये.
हा 100 रुपये.
सो अनेक प्रोडक्ट्स त्यांच्याकडे 100 रुपयाला आहेत. हा एक हा एक अतिशय सध्या अगेन अजून एक ट्रेंडिंग आयटम आहे.
हे लाकडी
खूप स्टर्डी आहे खूप आणि सिलिकॉन आहे.
मजबूत.
हे जे आधीचे ब्रशेस होते माहिती आहे लुफावाले, जो बॅक क्लीनर्स आणि प्लॅक हे करायला, त्याच्यात मजा येत नाही, त्यामुळे हे अतिशय स्टर्डी आहे आणि खूप सुंदर असा.
आणि ते काय म्हणजे माझं येत नाही आहे. अखंड अखंड आहे.
हा कसा आहे? आणि हा 100 रुपयाला आहे.
50, हा 100.
त्याला दोन हे दिलेले आहेत, थोडेसे नरम आणि एक थोडंसं जाड.
ॲक्शन एक नरम एक कडक आहे,
सो अकॉर्डिंग टू मी त्याचं बघा तुम्ही ऑलमोस्ट बॅक कव्हर होते त्याने, ऑलमोस्ट तुम्ही बॅक कव्हर करू शकता त्यांनी.
हो करू शकता.
सो हे 100 रुपयाला आहेत. सिलिकॉनचे चमचे आहेत हे.
आता पुढे जाऊ. नाकाचे ब्लॅकेट काढायला
ओ ओके ओके, हे ब्लॅक हेड रिमूव्हर आहे. हे कसं आहे?
50 आहे, हे पण 50 आहे.
50 रुपयाला आहे. त्याच्यात दोन ऑप्शन्स आहेत. हे सिलिकॉनचं आहे, यात तुम्ही फिंगर हे करून वापरू शकतात. आणि हे सो याच्यात पण ब्लॅक हेड रिमूव्हर आहे सिलिकॉनचा.
100.
हा स्कॅल्प या.
हा पण घ्या
सो हा शॅम्पू ब्रश आहे. अगेन खूपदा डिरेक्टली तुम्ही खूप प्रोडक्ट बिल्टअप होतं अनेकदा, किंवा आता आपण सध्या ज्या लाईफस्टाईलमध्ये जगतोय इतकं पॉल्युशन आहे की हे सिलिकॉन दात आहेत, त्यामुळे त्याचं सिलिकॉन दात आहेत.
डायरेक्ट 100. आ गया आ गया. बघ,
स्कॅल्प बिल्डअप काढायला, शॅम्पू क्लीन करायला हा ब्रश सध्या त्याला चांगली अशी ग्रिप आहे. कसा आहे हा?
हा 100 रुपये.
100 रुपये. सो बरेच प्रॉडक्ट 100 रुपयाला आहेत, फ्लॅट 100 रुपीज. आणि हे बघा तुमच्या लहानग्यांसाठी अशा क्यूट क्यूट स्ट्रॉस सुद्धा आहेत.
लहान मुलं टॉयल पण 30 रुपये 50च्या जोडी आहेत.
किती? 50ला जोडी आहे. त्याच्यात पण खूप छान छान ऑप्शन. रिटर्न गिफ्ट फेवरसाठी हे खूप छान आहेत, काहीतरी वेगळे.
हो,
आणि फ्रुट्स पण बघा किती गोड गोड आहेत. स्ट्रॉबेरी आहे, किती आहे.
ते नळाचं फिल्टर पण घ्या पहिलं.
हा हे पण त्यांचं एक बेस्ट सेलर आहे.
नळाचं फिल्टर
फिल्टर्स, सो त्याच्यात मिनरल्स असं हे कसं आहे? आणि
100 आणि 50 आहे, छोटं मोठं आहे. आणि हा टेचेबल आहे,
छोटं आणि मोठं. ओके, हा स्ट्रेचेबल आहे. 50 रुपये. सध्या फार तुम्हाला जर अगदी कमी पैशांमध्ये तो स्ट्रेचेबल हवा असेल तर हा 50 रुपये, हा 100 रुपये.
पाण्या
हा स्ट्रेचेबल नाही आहे. हा थोडासा जाड आणि घट्ट आहे, हा जरासा हा हलका आहे, मजबूत आणि हलका.
मजबूत आहे.
आपण म्हणतोय की काकांकडे 101 आयटम आहेत. सो हे बघा, हे अतिशय अगेन हे जे आहे ना ते तुम्हाला सोशल मीडियावर किंवा ऑनलाईन फार दिसतं. ह्याच्यात तुम्हाला सोप भरायचा आहे, तुमचा जो लिक्विड सोप आहे तो, आणि हे जे तुमचं स्क्रबर आहे ते इथे राहतं. सो जेवढा पाहिजे तेवढा घेतला, इथे पाणी मी यूज केलं असलं की परत तो ड्राय करून इथे ठेवला. सो हे 100 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला पण आहे
क्वालिटी चांगली आहे.
आणि एकदम मजबूत आहे.
हा काय मायक्रोफायबर आहे.
नाही पण
अच्छा, हे शॅम्पू
आंघोळ केल्यानंतर केसांवर लावायचं.
या तो हा हे फारच सॉफ्ट आहे. तुम्ही आंघोळ केल्यावरती आपण टावेल जो पूर्ण असा बांधतो, याला एकदम सोपी पद्धत आहे. इकडून बांधून त्याला मागे असं बटन आहे, सो मागे तुम्ही त्याला असं बटनमध्ये हुक करू शकता.
हो,
सो अगदी सोप्या पद्धतीने कसं आहे, 100 रुपयाला आहे.
100 रुपये आणि चांगला सेल आहे त्याला.
चांगला आहे, म्हणजे हे खूपच त्यांच्याकडे अगदी त्यांचं बेस्ट सेलर्स पैकी एक आहेत. अशा लाकडी फण्या पण त्यांच्याकडे,
हा, नीमचे आहेत
नीमच्या फण्या आहेत बघा.
आणि साधी पण आहे.
ही साधी आहे, ही नीमची आहे. नीमची कशी आहे?
नीमची 100 आणि 50 रुपये साधी.
ओके, 50 आणि 100. ही पण लाकडी आहे, पण ही नीमच्या लाकडापासून बनलेली आहे.
लाकडी पण ती नीमची.
सो ही 100. सोप आपण तुम्हाला आठवतं लहानपणी तो एक पेपर सोपचा असा हे यायचा फाडून ट्रॅव्हल करताना.
दोन घ्यायचे, हात धुवायचे.
हा, हे तसे छोटे छोटे आहेत. हे कसं आहे?
हा, 50 रुपये. पण लहान मुलांना पण शाळेत जाताना पण ते
हा, शाळेत जाताना तुम्ही त्यांच्या सोबत देऊ शकता. एक घेऊन जर तुम्ही वॉश केलं तर झालं, म्हणजे कुठेही ओला साबण राहत नाही ट्रॅव्हलमध्ये.
हात धुवायचे
लहान मुलांना आजकाल ॲक्च्युली शाळेत लहान मुलांना हे बरंच दिलं जातं.
बरं पडतं.
सो हे त्याच्यामध्ये हे बघ असे
हा फोल्डिंग ग्लास आहे,
हा फोल्डिंग ग्लास आहे. वाव, ओ त्याला झाकण पण आहे आणि मग याच्यातून पाणी वगैरे लीक होतं काहीच नाही.
वरती झाकण आहे त्याला. मग चहा कॉफी वगैरे हा पडले होत नाही.
सो हे असं पर्समध्ये राहू शकतं, कुठेही हँग होऊ शकतं. कसं आहे हा?
हा 150 आहे.
150 रुपये. एवढूसा होतो. आणि हे बघ, पाणी प्यायला ट्रॅव्हलमध्ये स्टील असल्यामुळे त्याचा एक वेगळी क्वालिटी येते. एवढा छोटासा आहे, कशातही मावेल, कुठेही मावेल, पोर्टेबल.
कुठे पण मावेल आणि कुठे नेत आहे.
लहान मुलं असतात सोबत, अनेकदा वरनं पिता येत नाही पाणी, त्यासाठी आईस रोलर जसं हे सुद्धा ट्रेंडमध्ये आहे सध्या. आईस पॅक, आईस हे ह्याच्यात तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी टाकू शकता. क्युकंबर्स किंवा काही जे तुम्हाला आवडतं तर त्याच्यात इथनं पाणी भरायचं आहे. ते फुल झाल्यावरती पूर्ण असा आईस बनतो त्याच्यात, ते तुम्ही रोल करू शकतात. हे कसं आहे?
100 रुपये.
100 रुपये. क्वालिटी खूप छान आहे.
माझ्याकडे 50वाला नाही आहे, दाखवलं.
50 वाला नाही आहे, हे चांगली क्वालिटीवाला आहे. हे असं उघडतं आणि हा जो पार्ट आहे तो तुम्ही रोल करू शकता. हे पण सध्या सोशल मीडियावर फार ट्रेंडिंग आहे, जर तुम्ही बघितलं तर फार ट्रेंडमध्ये आहेत हे आईस रोलर्स. बेस्ट सेलर आहे तो हा फॅन, 50 रुपयाला आहे आणि हा अगदी हॉट केक सारखा विकला जातोय.
50ला 5 पीस देऊन टाकता.
आम्ही आहोत त्याचेच एक 7-8 पीसेस त्यांचे विकले गेलेत. 50 रुपयाला आहे. आता तर मला पण पाठ झालाय की हा कितीला आहे.
50 रुपये.
50 रुपयाला आहे, 50 रुपये. काकांचं हे दुकान अतिशय लक्षवेधी आहे. तिथले छोट्या छोट्या आयटम्स म्हणजे तुम्ही बघाल तर टिफिन्स आहेत, बॉटल्स आहेत, असे छोटे छोटे कॅरी करायचे डब्बे आहेत.
डबे आहेत.
याल तर तुम्हाला 101 गोष्टी इथे मिळणार आहेत. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या प्राइजेस खूप छान आहेत आणि त्यांनी अगदी छान स्वस्त दरात ते ठेवलेलं आहे. ऑनलाईन सुद्धा पेमेंटचं ऑप्शन आहे. हे कुठे आहे त्याचे डिटेल्स मी तुम्हाला दिले आहेत, तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये. किती वाजेपर्यंत, किती वाजे?
सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
सकाळी 10 आणि सोमवारी बंद वगैरे असं काहीच नाही.
नाही, चालू चालू जास्त.
सो कायम काका इकडे हसतमुखाने तुमचं स्वागत करायला तयार आहेत.
हो, स्वागत करतो.
हा व्हिडिओ दाखवा, एक 10-20 रुपये इथे तिथे ते थोडंसं तुम्ही जास्त द्या त्यांना, मी तर म्हणेन.
हो हो. <laughs>
सो अनेक वर्ष, आता 35 वर्ष झाली काका इथे आहेत. काका तुमचं नाव विचारायचं राहून गेलं.
हो, आत्माराम विष्णू नाईक.
आत्माराम नाईक आहेत. सो काका thank you so much. असे छान हसतमुखाने लोकांना छान छान गोष्टी विकत राहा आणि आपण पुन्हा पुन्हा त्यांना भेटणार आहोत.
हो हो हो. हो.
Thank you so much, thank you. तर हे कुठे होतं दुकान त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहेत.
हे बघा,
आत्माराम काका इकडे हसतमुखाने कायम इकडे असे तुम्हाला नाईक काका तुम्हाला हसतमुखाने इथे भेटणारच आहेत.
नाईक, नाईक जगा, नाईक काका.
अतिशय छोटा स्टॉल नाईक काकांचा, पण नाईक काकांकडनं मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या इतक्या छान आहेत. 10 रुपयांपासून वस्तू सुरू होतात, पण सगळ्या उपयोगी, गृह उपयोगी, ट्रॅव्हलिंग, अनेक ऑनलाईन मिळणारे गॅजेट्स किंवा छोट्या छोट्या वस्तू त्यापेक्षा कमी दरात तुम्हाला इकडे मिळतील. आणि नाईक काका कायम हसतमुखाने स्वागत करायला तयारच असतात. तर कुठे आहे मी तुम्हाला सांगितलं, प्लाझाच्या बँक ऑपोजिट श्री शिवाजी मंदिरच्या बाजूला आहे. तुम्हाला ते तिकडे आलात की कोणीही सांगेल आणि ते दिसून येतील. सो नक्की या, इकडे आलात तर त्यांच्याकडनं काय घेतलं ते मला नक्की कळवा आणि असे अजून छुपे स्टॉल्स मी एक्सप्लोअर करायला पाहिजे का ते सुद्धा सांगा. कमेंट्स करताय, छान प्रेम देताय, असं प्रेम देत राहा, छान छान कमेंट करत राहा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली पुन्हा भेटणारच आहे नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटू.